नमस्कार. हरभऱ्यातून एकदम भरघोस उत्पन्न काढायचंय? मग पहिली फवारणी अजिबात चुकवून चालणार नाही. खरं तर ही एकच फवारणी आपल्या संपूर्ण हंगामाचा पाया कसा रचते, तेच आपण आज अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पण मग प्रश्न येतो की पेरणीनंतरचे ते सुरुवातीचे काही आठवडे, म्हणजे ते पहिले 25 दिवस इतके महत्वाचे का मानले जातात? तर याच काळात आपल्या हरभरा पिकाचं भवितव्य ठरतं आणि यामागचं कारण खूपच इंटरेस्टिंग आहे. चला बघूया. तर मग सगळ्यात महत्त्वाचं, ही पहिली फवारणी नक्की करायची तरी कधी आणि का? योग्य वेळ साधणं हेच यातलं सगळ्यात मोठं कौशल्य आहे, कारण याच वेळेवर झाडाच्या वाढीची पुढची दिशा ठरते. ही एक गोष्ट पक्की डोक्यात ठेवा. पेरणीनंतर बरोबर 20 ते 25 दिवस याच काळात, हो, याच काळात पहिली फवारणी झालीच पाहिजे. ही वेळ जर का चुकली ना, तर त्याचा थेट फटका आपल्या उत्पादनाला बसतो. हाच तो निर्णायक क्षण आहे, हे विसरू नका. आता यामागचं विज्ञान पण अगदी सोपं आहे. बघा, या काळात झाड आपली सगळी ऊर्जा मुळांकडून काढून घेतो आणि फांद्या, पानं यांच्या वाढीसाठी लावतो. म्हणजे काय, तर आपण पानांवर जे काही फवारणार ते पीक लगेच शोषून घेतं आणि त्याचा परिणाम आपल्याला झटपट दिसतो. बरं, मग या योग्य वेळी फवारणी साधल्याने नेमके फायदे तरी काय होतात? चला, ते चार मुख्य फायदे पाहूया. याचे चार मोठे फायदे आहेत. पहिला म्हणजे मुळं एकदम मजबूत होतात. दुसरा, झाड फुलांच्या अवस्थेसाठी म्हणजे फुलोऱ्यासाठी तयार होतं. तिसरा, बदलत्या हवामानाचा म्हणजे ऊन पावसाचा ताण सहन करण्याची ताकद वाढते. आणि चौथा, सुरुवातीच्या काळात येणाऱ्या किडींपासून पिकाला संरक्षण मिळतं. हे चारही फायदे मिळून पिकाचा पाया एकदम भक्कम करतात. फायदे तर जबरदस्त आहेत, पण त्यासाठी फवारणीत वापरायचं काय? तर अचूक प्रमाण आणि योग्य घटक कोणते हे समजून घेऊया.
मिश्रण अगदी सोपं आहे. एका 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम 19 19 19 NPK घ्या, जे पिकाला मुख्य अन्नद्रव्य देईल. त्याच्यासोबत 30 मिली बायोविटा एक्स, जे झाडाला ताण सहन करायला मदत करेल. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, शेतात कीड दिसली तरच कीटकनाशक वापरा, नाहीतर नाही.
पण थांबा, एक मोठी चूक आपल्याला टाळायची आहे. हे सगळं साहित्य एकदम एकत्र मिसळू नका. त्याचा एक योग्य क्रम आहे, तो पाळा. आधी पाण्यात NPK विरघळवा, मग त्यात बायोविटा टाका आणि सगळ्यात शेवटी गरज असेल तरच कीटकनाशक. हा क्रम खूप खूप महत्त्वाचा आहे. चला, मिश्रण तर तयार झालं, पण आता प्रश्न आहे की दिवसाच्या कोणत्या वेळी फवारणी करणं सर्वात जास्त फायदेशीर ठरतं?
हे अगदी सोपं आहे. फवारणी नेहमी सकाळी 11च्या आत किंवा मग संध्याकाळी 4 नंतरच करावी. भर दुपारच्या कडक उन्हात फवारणी करणं कटाक्षाने टाळा.
याचं शास्त्रीय कारण असं आहे की सकाळी आणि संध्याकाळी पानांची छिद्र, ज्याला आपण स्टोमॅटा म्हणतो, ती उघडी असतात. त्यामुळे आपण फवारलेली पोषणद्रव्य सहजपणे आत शोषली जातात आणि कडक उन्हामुळे पानं करपण्याचा धोकाही पूर्णपणे टळतो.
पण हे सगळं करून आपल्याला साधायचंय काय आहे? या सगळ्या मेहनतीचं फळ काय मिळणार?
आपलं ध्येय एकच आहे, एकरी कमीत कमी 12 ते 15 क्विंटल उत्पादन. आणि विश्वास ठेवा, योग्य वेळी केलेली ही एकच फवारणी आपल्याला त्या आकड्याच्या अगदीच जवळ घेऊन जाऊ शकते.
थोडक्यात सांगायचं झालं तर ही पहिली फवारणी फक्त एक खर्च नाहीये, तर ती संपूर्ण हंगामासाठी केलेली एक महत्त्वाची गुंतवणूक आहे. याच गुंतवणुकीवर पुढे येणारा फुलोरा आणि लागणाऱ्या शेंगांची संख्या अवलंबून असते.
तर मग आता विचार करा की या वर्षीच्या